कोठाला परिसरातील वंजारी गल्ली येथे झेरॉक्स दुकानात चक्क बनावट नोटा तयार केल्या जात असल्याचं समोर आलं. काल रात्री दहा वाजता पोलिसांनी या दुकानावर छापा टाकून दोघांना अटक केली आहे. त्याचबरोबर चोवीस हजार रुपयांच्या बनावट नोटा देखील जप्त केल्यात. झेरॉक्सच्या दुकानात बनावट नोटा तयार करण्यात येत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांना मिळाली होती. त्यांच्यासह तोफखाना पोलीस ठाण्याचे निरीक्षक संपत शिंदे यांच्या पथकाने दुकानात छापा टाकून तपासणी केली. तपासणी करताना दुकानात लपवून ठेवलेल्या शंभर, दोनशे आणि पाचशेच्या नोटा, त्याचबरोबर दोन हजारच्या नोटा आढळून आल्या. या दुकानात कलर झेरॉक्स, प्रिंटर आणि कॉम्प्युटरच्या माध्यमातून बनावट नोटा तयार केल्या होत्या. पोलिसांनी बनावट नोटांसह सर्व साहित्य जप्त केलंय. या प्रकरणात आणखी आरोपी वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तसेच नगर शहरात इतर कुठे अशा पद्धतीने नोटा तयार केल्या जातात का याचीही पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस कॉन्स्टेबल राम सोनवणे, अभिजित अर्कल खंडागळे आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी Pratik Shinde, bureau report, Ahmednagar.